कंदुरी बनवायचं, मोठं पातेलं ठेवायचं, त्याच्यावरती बोकडे आणायचे, दाखवायचे, काही नसतं सर असं. तुम्ही जर बाहेर फिरायला गेलं आणि तुम्हाला असं ॲम्बियन्स वगैरे बघून जर वाटलं तर सरळ सरळ बेसनच खायचं. माझं नाव नंदराज काकड, मी सावजी किचनचा ओनर आहे. मी 2019पासून या क्षेत्रामध्ये आहे. चिकन लवकर बॉईल करण्यासाठी एक केमिकल असतं सर हॉटेल लाईनला, ते केमिकल वापरलं जातं. त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काय होतं ना, चिकनला हीट भेटते ऑटोमॅटिक, ते तेवढ्या फास्टमध्ये ते बॉईल होतं. त्याच्यानंतर टेस्टिंग पावडर असते जी एकदम स्वस्त भेटते. ते भाजीमध्ये जर टाकून दिले ना आणि 4-5 मसाले टाकले, कांदा वगैरे टाकला, लगेच भाजी तयार होती. काही म्हणजे मेंटेनन्स नाही, काहीच नाही. जर तुम्ही 97 रुपयात आणि 100 रुपये जर हे देतायत, थाळी देतायत, तर प्लीज फसवणूक करू नका. आणि रोड लाईनला सगळ्यात महत्त्वाचं सर, आपण ज्यावेळेस फिरायला जातो ना, आपण एवढे ट्रिपला जातो, हे करतो, खर्च करतो, तुम्ही जेवणावर आणि पाण्यावर प्रॉपर नियंत्रण करा. माझी कळकळीची विनंती आहे, कारण की तुम्हाला काय होऊ शकतं हे मी सांगू शकतच नाही प्रवासामध्ये. जिथं तुम्हाला 100 रुपयात 150 रुपयात वाटतं ना पोटभर जेवण, बिलकुल जाऊ नका. एखादी लोकल हॉटेलला जा तुम्ही, असं नाही की स्टँडर्ड बघा हे बघा, पण असं हे जिथं मेन्शन आहे की 100 रुपये ते 120 रुपये पोटभर जेवण, बिलकुल जाऊ नका. कारण एवढं स्वस्त देण्यात घर खाऊन चौकट गळ्यात, आमच्याकडे म्हण आहेत, घर खाऊन चौकट गळ्यात कोणीच घेत नसतं सर. मी स्वतः restaurant बंद केलं पण मी रेट कमी नाही केली, मी क्लोज करून टाकलं. त्याच्यामुळं प्लीज हे पॉसिबलच नाही आहे 100 रुपयात 120 रुपयात अनलिमिटेड, हे बंद करा. हे यानं काय होतं सर, चांगले जे जे क्वालिटी आहे ना त्यांना खूप इम्पॅक्ट पडतो या गोष्टीचा, आणि कस्टमरला पण नाही कळत सर तेवढं, की कारण त्यांना नॉलेज नसतं ना, डीपली नॉलेज नसतं, आपल्याला डीपली नॉलेज त्या गोष्टीतलं असं आहे सर. हे सध्या असं चालू आहे, हे बंदच व्हायला पाहिजे. याच्यात आपण काय करतो, 50-60 रुपये 20 रुपये वाचवण्यासाठी ना आपण डायरेक्ट बिमार पडतो आणि दवाखान्यामध्ये भयंकर पैसा घालवतो. काही ठिकाणी मी पण जेवलेलो आहे. मी तुम्हाला मोस्ट ऑफ मी जर बाहेर फिरायला लागलो का, मला जर कळालं थोडंसं हॉटेलकडे बघून, तर मी सरळ सरळ बेसनची ऑर्डर करतो सर, कारण ते एकमेव अशी गोष्ट आहे की ती फ्रेश बनते. दाल फ्राय पण नाही सर, बेसन सगळ्यात मी प्रेफर करतो. माझ्या हॉटेल असून मी प्रेफर करतो डायरेक्ट की तुम्ही जर बाहेर फिरायला गेलो आणि तुम्हाला असं ॲम्बियन्स वगैरे बघून जर वाटलं तर सरळ सरळ बेसनच खायचं. हे काहीच नाही, कंदुरी बनवायचं, मोठं पातेलं ठेवायचं, त्याच्यावरती बोकडे आणायचे, दाखवायचे, काही नसतं सर असं. हे सगळे दिखाव्याचे धंदे झालेले. आणि सगळ्यात मोठं माध्यम आज मी ज्या माध्यमातून सांगतोय त्या माध्यमातून सगळ्यात जास्त होतं सर, माहिती आहे का. हे मार्केटिंग स्ट्रॅटेजी झाले. आणि तुम्हाला सांगतो, हे जे रील्स वगैरे बनवतात, युवा उद्योजक सांगतात स्वतःला, हे जे करतात ना, हे जास्त दिवस टिकणारं नसतं सर, माहिती आहे का. आता कितीक जण अशी मार्केटिंग करायची, रील्स व्हायरल होतात, लोक जातात सर. लिटरली मी एका ठिकाणी 25 किलोमीटर खायला गेलो सर मी सर, आणि ज्यांना मी सोबत नेलं त्यांनी मला शिव्या दिल्या सर की तू कुठं आणलं म्हणे हे चवाचे. आम्ही मला चव नाही खूप, मी अव्वल खवई आहे, मला चव नाही. हे असं होतं सर. काय आहे ना, युवा युवा उद्योजक कोण असतो, फ्रँचायसी मॉडेल काय असतात, मी फ्रँचायसी प्रोव्हाइड करतो. आता काही तर कपड्याचं आहे, त्याच्यामध्ये तिकून मटेरियल आणायचं, त्याच्यामध्ये जोडायचं आणि समोर द्यायचं. फ्रँचायसी मॉडेल त्याला नाही म्हणतात. जी गोष्ट तुझ्याकडे भेटते ना, ही गोष्ट फक्त तुझ्याकडेच भेटली पाहिजे, त्याला म्हणतात फ्रँचायसी मॉडेल, सगळ्यात महत्त्वाचं. आणि food लाईनमध्ये पण काय आहे सर, हे चटपट मसाले घ्यायचे, त्यात टाकायचे, हे टाकायचे, आणि फ्रँचायसी प्रोव्हाइड करायचं, काही एक अर्थ नाही. फ्रँचायसीवाला पण फसतो, आपलं पण नुकसान होतं. आणि लिटरली तुम्हाला सांगतो, मी ज्या फ्रँचायसी दिल्यात माझं वैयक्तिक लक्ष असतं, माझे मसाले स्वतःचे असतात. कारण काय असतं सर, आपण पायाजवळचा विचार नाही करायचा, आपलं विजन लंब ठेवायचं.
आपण समोरचा विचार करायचा. आपण जे पायाजवळचा विचार करतो ना की आता फ्रँचायझी 2 लाख रुपये नावाची, अरे पण लॉंग टर्म तुझे मसाले, रॉयल्टी, हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघावं लागतात. त्याच्यामुळे आपण प्रॉपर मेंटेन झालंच पाहिजे सगळ्या गोष्टी. तुमच्या अंगावर एखादा फाटेल कपडा असला, तुम्ही पोस्ट करणार आहे का? तुम्ही घाण गोष्ट दाखवू शकत नाही सोशल मीडियावर. खरं सांगतो मी, सगळ्यात मोठं खोटरटं जग जर असेल ना तर सोशल मीडिया आहे. हा माध्यम चांगलं आहे, मार्केटिंगसाठी चांगलं आहे, पण तुम्ही जे आहे ना ॲक्च्युअल ते दाखवा. माझं हेच म्हणणं आहे, जे तुमच्याकडे आहे ना तेच दाखवा. उद्या तुम्हाला असं नाही झालं पाहिजे की अरे दाखवले. बऱ्याच ठिकाणी होतं असं, फ्रॉड होतं असं. दाखवते एक, टाकतात एक, समोर येतात दुसरंच. त्याच्यामुळं हे hello hello, hi, how are you काही नाही सर. माध्यम व्यवस्थितच पाहिजे आणि जे आहे ना ॲक्च्युअल ते दाखवलं पाहिजे माणसं.
ही आता इथून पुढे जनजागृती करण्याची याच्यातच गरज आहे सोशल मीडिया.
शहानिशा करायलाच पाहिजे सर. तुम्हाला जर जायचं असेल ना तर तुम्ही जेवण करून बघायचं. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी त्रास झाला तर परत त्या हॉटेलला फिरून जायचं नाही, फिरून जायचं नाही. तुम्हाला ज्यावेळेस त्रास झाला जायचंच नाही. ॲसिडिटी झाली, जायचं नाही. मी स्पेशली सांगतो, कारण टेस्टिंग पावडर वापरल्याने ॲसिडिटी होती, टेस्टिंग पावडर लूज मोशन होतं, बऱ्याचशा गोष्टी असतात हॉटेल लाईनला. काळजी घ्यायची. ज्या मोठाले restaurant आहेत ते प्रॉपर मेंटेन करतात, पण जे लोकलाईज आहेत ते थोडंफार होतच सर. फुल ना फुलाची पाकळी कुठेही होतच. सो थोडंसं तेवढी काळजी घ्यायची. बाकीचे मी कोणाच्या हॉटेलला कमेंट करू शकणार नाही, सॉरी फॉर that त्यासाठी, बट ठीक आहे, तेवढी काळजी घ्यायची.
तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया जरूर नोंदवा. धन्यवाद.